आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath नगरपालिका क्षेत्रातील विविध प्रभागांमध्ये मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचा मुद्दा आज अधिक तीव्र झाला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतः अंबरनाथ नगरपालिका कार्यालयात येत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि याद्यातील त्रुटींवर तीव्र नाराजी व्यक्त केली. चव्हाण यांनी सांगितले की अनेक प्रभागांमध्ये बाहेरील प्रभागातील मतदारांची नावं टाकण्यात आली आहेत, तर काही ठिकाणी एका प्रभागातील नावे दुसऱ्या प्रभागात हलवण्यात आली आहेत. इतकेच नाही तर उल्हासनगरमधील माजी नगरसेवक आणि महापौरांची नावेही अंबरनाथच्या प्रभागांमध्ये घुसडल्याचे समोर आले आहे. हा गोंधळ तातडीने दूर करून मतदार याद्या सुधारित न केल्यास आम्हाला कडक पावले उचलावी लागतील, असा इशाराही त्यांनी दिला. याद्या तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी चव्हाण यांनी केली आहे.
उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार हे मतदार हे त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजेत असं ज्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं त्यावेळेला हेतू पुरस्कर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाहेर असणारं उल्हासनगर महानगरपालिका, या महानगरपालिकेमधील असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक विद्यमान माजी यांची सुद्धा नावं किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या नातेवाईकांची नावं ही या ठिकाणी टाकण्यात आली. साई सेक्शनसारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने अठ्ठावीस नंबर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये चौदा हजार नावं अजूनपर्यंत त्या संदर्भात स्पष्टता नाही.
काही प्रभागांमध्ये विशिष्ट विचारांच्या माणसांचा पगडा हा मोठ्या प्रमाणात यावा या दृष्टिकोनातून याद्यांमध्ये सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी बऱ्याच वेळेला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चकरा मारल्या, परंतु नगरपालिकेमध्ये त्यामध्ये कोणत्याही प्रकारे लक्ष दिलं जात नाही. विशिष्ट लोकांचंच इथे ऐकलं जात आहे असा आरोप काल भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं हे कागदोपत्री सर्व तपासून घेतलं आणि तपासून घेऊन आज महानगरपालिकेत या नगरपालिकेमध्ये प्रत्यक्षात येऊन त्या संदर्भामधले आमचे असणारे जे आक्षेप आहेत ते आक्षेप नोंदवले आहेत. खरं तर तिथले असणारे आर ओ त्यांनी असं म्हटलं की आम्ही आठ दहा या प्रभागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने टीम्स लावू. ज्यांनी ज्यांनी यामध्ये ऑब्जेक्शन्स घेतली आणि नावं काढली त्यांनी खोटे डॉक्युमेंट्स दिले, खोटी बिलं दिली.
तर याद्या याद्यांवरनं भाजपाला.
खोटी बिलं दिल्याने नावं जर कट करण्याचा प्रकार होत असेल तर आम्ही त्या संदर्भात असं म्हटलं की ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, ज्यांनी ही खोटी बिलं तिथे सबमिट केली आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे सांगितलं. नियम काय सांगतो, एखाद्याचं नाव जर तुम्हाला स्थलांतरित करायचं असेल तर त्या ठिकाणी नियमाप्रमाणे पंचनामे करणे हे अपेक्षित आहे, परंतु एकही ठिकाणी तीस पस्तीस हजारापेक्षा जास्त नावं ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये स्थलांतरित करत असताना कोणत्याही B L A one two किंवा कोणाचीही कोणाच्याही साईन न घेता, कोणाशीही पंचनाम्यामध्ये चर्चा न करता जर अशा पद्धतीने काम केलं असेल तर ते पूर्णच्या पूर्ण नियमबाह्य आहे हे आम्ही आत्ता त्यांना सांगितलं आहे. अजूनही या सगळ्या प्रक्रिया सुरळीत करणं हे अतिशय सोपं आहे.
कलेक्टर किंवा इथल्या असणाऱ्या यंत्रणेकडून अधिकचा स्टाफ मागवा. या संदर्भातले सर्वच्या सर्व.
आगामी निवडणुकांपूर्वी सर्व याद्या नीट तपासून योग्य स्वरूपात प्रकाशित करण्याची आग्रही मागणी त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.